काही वेळेला अ, तुमच्या आयुष्यात येणारे जे चॅलेंजेस असतात, जेव्हा तुम्हाला सगळं जग संपलंय असं वाटतं, तेव्हा एक शक्ती असते, अ, तुमच्या फॅमिलीपैकी कोणीतरी असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणीतरी असेल, अ, तुम्ही भेटणाऱ्या एखाद्या अनोळखी व्यक्तीपैकी कोणीतरी असेल, जे काहीतरी असं बोलून जातं जिथे तुम्हाला अचानक ट्यूब पेटते की अरे अजून सगळं संपलं नाही आहे, I still have life, I still can fight this.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर एक नवी कोरी मालिका आपल्याला भेटीला येते लवकरच, जिचं नाव आहे आदिशक्ती. आणि त्यानिमित्ताने आपल्या बरोबर आत्ता आहेत गप्पा मारण्यासाठी सगळ्यांच्या मनावर रुंजी घालणारी पल्लवी अजय आणि सुयश टिळक. हाय,
Hello,
हाय, मस्त.
कसे आहात दोघं?
तू कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मज्जेत. आणि मला खूप छान वाटलं आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन दोघांचंही. एक छान नवीन मालिका आणि सन मराठीवर आहे, त्यासाठी मनापासून अभिनंदन. मला सांगा, सगळ्यात आधी ज्या वेळेला कळलं की अशा पद्धतीची एक भूमिका आपल्याला करायची आहे, पहिलं ब्रीफ तुम्हाला काय दिलं गेलं होतं आणि पहिला मनात आलेला विचार काय होता ते ऐकल्यानंतर? कोण सांगेल?
अ, <laughs> अम, फार वेगळी मालिका आहे अ, असं मला सांगण्यात आलं होतं सुरुवातीला. खरं तर आपण जेव्हा अ, एखाद्या नवीन प्रोजेक्टमध्ये जातो तेव्हा आपल्याला हेच ऐकू येतं की अ, ए- हे वेगळं आहे बरं का, पण <laughs> मा- हेही मला कळत होतं की असेल वेगळं, बघूया, पण हे खरंच वेगळं आहे <laughs> ह्याची प्रचिती मला नंतर काम करताना यायला लागली की आपण हे असं कधीच नाही पाहिलंय किंवा आपण हे कस कधी केलेलं नाहीये. त्याच्यामुळे अ, मला खूप खूप वेगळं काय काय ट्राय करायला मिळतंय ॲक्टर म्हणून पण, आणि खूप शिकायला मिळतंय. अ, कारण अ, ज्या ज्या अ, जे जे सीन्स माझ्या वाट्याला येत आहेत, जे जे डायलॉग्स किंवा अ, ज्या गोष्टी घडतायत अ, मालिकेत, ते सगळं खूप वेगळं आहे आणि ते अनुभवताना, ते करताना फार मजा येते आणि अ, म्हणजे मला कळ चॅलेंज आहे खरं तर माझ्यासाठी अ, आणि प्रोडक्शनसाठी पण आणि चॅनलसाठी पण. <laughs> सो येस, त्यामुळे मला खूप छान वाटतंय की मी या मालिकेत आहे.
सुयश?
पहिली रिॲक्शन अशी होती की अरे वा, अ, कारण पुन्हा एक नवीन निगेटिव्ह कॅरेक्टर करायचं होतं किंवा ग्रे शेड असलेलं कॅरेक्टर करायचं होतं आणि मला अ, वेगवेगळी कॅरेक्टर्स करायला खूप आवडतं. थँकफुली आजपर्यंत मी ज्या मालिका केल्या आहेत, अ, ज्या ज्या वाहिनींसाठी केलेल्या आहेत, ज्या ज्या प्रोडक्शन हाऊससाठी अ, केलेल्या आहेत, त्या सगळ्याच मालिकांमध्ये मला कॅरेक्टर म्हणून एक वैविध्य जपता आलं आहे. ही मालिका स्पेशल दोन कारणांसाठी आहे. एक तर माझी सन मराठीबरोबर ही दुसरी मालिका आहे, ओशन फिल्म कंपनीबरोबर सुद्धा दुसरी मालिका आहे आणि अ, त्यामुळे ही ती दोन्ही माणसं, ती दोन्ही अ, त्या दोन्ही टीम्सबरोबर पन परत एकदा एक नवीन प्रवास सुरू करायचा आहे, अ, ह्याची एक्साइटमेंट खूप होती.
कॅरेक्टर ऐकल्यानंतर I was like की बास, मला हे करायचं आहे, कारण <laughs> खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे आणि हे दुसऱ्या कोणी केलं असतं तर मला असं झालं असतं की यार, मला विचारलं होतं, मी का नाही केलं, मी का नाही हो म्हटलो. सो मी ती संधी सोडली नाही. मला हे विचारल्यानंतर आम्ही ऑडिशन्सच्या प्रोसेसमध्ये सुद्धा मी सारखं त्याला विचारत होतो की तुम्हाला हवंय ते मिळतंय ना, तुम्हाला नक्की गॅरंटी आहे ना की मी हे करू शकेन, कारण ह्याच्यात खरंच अशा काही शेड्स आहेत किंवा असे काही सीन्स आहेत जे इतके ट्रिकी आहेत, जे इतके अशा थिन लाईनवर आहेत की ते थोडे जरी फिरले तरी ते चुकीचा अर्थ जाऊ शकतो, किंवा छोटंसं काहीतरी एक्सप्रेशन सुद्धा त्याचं कॅरेक्टरचं सगळंच फसवू शकतो. सो सीन्समध्ये टोन, कारण मला माहिती आहे ते कॅरेक्टर काय काय करू शकतं, पण काही सीन्समध्ये ते दाखवायचं आहे की नाही, ते खरंच आत्ता प्रेक्षकांना सांगायचं आहे की नाही, हे सगळे प्रश्न काम करताना डोक्यात चालू असतात आणि त्यामुळे ती एक थिन लाईन आहे जी सतत सांभाळावी लागते, ज्याची एक्साइटमेंट खूप आहे. खूप चांगले चांगले सीन्स करायला मिळत आहेत, खूप चांगल्या कलाकारांबरोबर काम करायला मिळत आहे, खूप चांगल्या लेखकांकडनं ही मालिका लिहिली जाते. याचं कथानक, स्क्रीन प्ले, डायलॉग्स हे सगळं जे लिहिणारे लेखक आहेत ते खूप उत्तम आहेत. स्वतः अनेक वर्ष या मालिका विश्वातला अनुभव जवळ बाळगून आहेत, त्यामुळे ते एक वेगळं काहीतरी चॅलेंजिंग घेऊन आलेत आणि ते त्यांनासुद्धा तितक्याच इफेक्टिव्हली लोकांसमोर दाखवायचं आहे. सो इतकं सगळं असताना मी जर नाही म्हटलं असतो किंवा मला असं वाटलं असतं की अरे काय मला नाही करायचं आहे, तर मग माझा लॉस होता तो. त्यामुळे हां सो त्यामुळे मला ते सोडायचं नव्हतं, ही संधी सोडायची नव्हती आणि म्हणून मी ही मालिका, म्हणजे मला माझी पहिली रिॲक्शन ही होती की मला काही करून हे वर्कआउट करून करायचं आहे.
क्या बात आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला एक कळलं ब्रीफ किंवा सांगितलं गेलं, विषय समजला, तेव्हा अ, किंवा अशा पद्धतीचे जेव्हा विषय मालिकेच्या नि- निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतात, तेव्हा कधी असं वाटतं का तुम्हाला की आजच्या काळामध्ये या गोष्टी घडत असतील का? किंवा कधी कधी असे जेव्हा काही सीन्स वेगळे येतात तर तेव्हा ना प्रेक्षकांना सुद्धा एक प्रश्न पडतो की खरंच असं घडत असेल का? तर एक कलाकार म्हणून तुम्हाला हे प्रश्न पडतात का कधी?
मला वाटतं आजच्या काळात ह्या गोष्टी घडतात का ह्याचं डेफिनेशन काय आहे मला कळत नाही आहे. म्हणजे ह्यामध्ये आम्ही कुठल्याही पद्धतीची अंधश्रद्धा दाखवत नाही आहोत किंवा कुठल्याही पद्धतीने कुठल्याही अंधश्रद्धेला आम्ही समर्पण किंवा काय सपोर्ट करत नाही आहोत.
वॉव!
सो तसं काही या मालिकेत बघायला मिळणार, चमत्कार वगैरे असं काही बघायला मिळणार नाही आहे या मालिकेत.
हं. हं.
ह्या मालिकेत तसे टिपिकल जादुई खेळ काही बघायला मिळणार नाही आहेत. ह्या मालिकेची कन्सेप्ट वेगळी आहे. एक आदिशक्ती जी आहे ती ती नक्की शक्ती काय आहे, ती आपल्या आतली शक्ती काही वेळेला आपल्याला वेगळ्या रूपांमध्ये दिसते. किंवा माझा पर्सनली या गोष्टीवरती खूप विश्वास आहे की काही वेळेला तुमच्या आयुष्यात येणारे जे चॅलेंजेस असतात, जेव्हा तुम्हाला सगळं जग संपलंय असं वाटतं, तेव्हा एक शक्ती असते, तुमच्या फॅमिलीपैकी कोणीतरी असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणीतरी असेल, तुम्ही भेटणाऱ्या एखाद्या अनोळखी व्यक्तीपैकी कोणीतरी असेल जे काहीतरी असं बोलून जातं जिथे तुम्हाला अचानक ट्यूब पेटते की अरे अजून सगळं संपलं नाही आहे, I still have life, I still can fight this. असं होतं अनेक वेळेला. आणि असं माझ्याबरोबर अनेक वेळेला झालं आहे की जेव्हा मला खूप प्रश्न पडलेत, जेव्हा पुढे कसं जायचं कळत नाही आहे, तेव्हा कोणीतरी हात धरून मार्ग दाखवतो, कोणीतरी त्या वेळेपुरतं मला सावरतं. सो ते जे ती जी शक्ती आहे ती आपण सगळेच जण कधी ना कधीतरी अनुभव घेत असतो त्याचा. ती ॲक्च्युली फिजिकल रूपात देवाच्या किंवा देवीच्या रूपातच दिसली पाहिजे अशी काही गरज नाही आहे. काही वेळेला एखाद्या जाहिरातीवरची एखादी ॲड मधली एखादी टॅगलाईन वाचून सुद्धा होप मिळतो. सो अशी अशी ती शक्ती खूप कुठल्याही स्वरूपात आपल्याला दिसत राहते आणि ते आहे ह्या मालिकेत. ह्या मालिकेतली जी आदिशक्ती आहे ती त्या पद्धतीने तुम्हाला दाख शक्ती देत राहणार आहे. सो जसं असं काही अंधश्रद्धा किंवा चमत्कार होणार नाही आहे. आणि आजच्या काळात असं घडतं का?
म्हणून आमची मालिका वेगळी आहे.
हां, आणि आजच्या काळात असं घडतं का?
<laughs>
तर मला नक्कीच वाटतं असे अनेक अनुभव आपल्याला येतात. आपण सगळेच जण एका मोठ्या भयान संकटातनं बाहेर आलोय कोरोनाच्या. सगळेच जण आपण आज जगतोय. कोरोना आला तेव्हा सगळ्यांना वाटलं होतं की संपलं, जग संपेल कदाचित हळूहळू, पण आज आपण सगळेजण त्या संकटातनं बाहेर येऊन आपलं आपलं काम पुन्हा नवीन जोमात अजून जास्त ताकदीने करू शकतोय. हे कुठल्या तरी शक्तीमुळे किंवा काहीतरी एक सगळ्यांची एक कलेक्टिव्ह शक्ती एकत्र होऊन जी एक एनर्जी तयार झाली सगळ्या जगातली, ती कुठेतरी त्या मध्ये चॅनलाइज झाली असं मला वाटतं. सो आपण सगळ्यांनीच तो अनुभव घेतलेला आहे. सो आजच्या काळातही आपल्याला त्या एका अदृश्य शक्तीचा अनुभव येत असतो. काही जण ते मान्य करत नाहीत, काही जण ते मान्य करतात, एवढाच फरक असतो. पण तो शक्तीचा अनुभव नक्कीच प्रत्येकाला येत असतो आणि आम्ही तोच अनुभव द्यायचा प्रयत्न करतोय.
तसाच अनुभव <chuckles> झालंय माझं पण म्हणून <laughs> कारण सगळंच बोललाय हा.
म्हणून मालिकेमध्ये तुम्ही दोघं जण नवरा बायको म्हणून दिसणार आहात, पण अजून मालिकेला वेळ आहे, सुरू झाली नाही, पण तुमचं शूट चालू झालं असेल. दोघांच्या बॉन्डबद्दल मला ऐकायचं, दोघांचं बॉन्डिंग कसं आहे आणि तुम्ही आ- आधीपासून ओळखत असालच एकमेकांना, पण पहिल्यांदा जेव्हा भेटलात तेव्हा आपलं एक एकमेकांबद्दल एक इम्प्रेशन असतं, हा असं असेल का किंवा ती अशी असेल का, एक काहीतरी असतं आपल्या मनात. फर्स्ट काय एक, किंवा जज नाही करत आपण, पण एक पहिलं एक इम्प्रेशन असतं, काय होतं फर्स्ट इम्प्रेशन एकमेकांबद्दल?
आम्ही दोघांनी एकमेकांबरोबर काम केलंय याआधी, पण भाऊ बहीण म्हणून बाप माणूसमध्ये आम्ही एक एक मालिका जी केली होती त्यामध्ये आम्ही भाऊ बहीण होतो. त्यावेळेचं आमचं इक्वेशन, त्यावेळेला आमच्या आयुष्यात असणाऱ्या गोष्टी, आमच्या आयुष्यात असलेले सर्कमस्टन्सेस, आमच्या आयुष्यात असलेली माणसं आणि आम्ही दोघंही जण त्यावेळेला कदाचित, मी तिच्यासाठी नाही बोलणार, मी हे माझ्यासाठी बोलतोय, पण आम्ही दोघंही जण त्यावेळेला एका वेगळ्या झोनमध्ये लाईफ जगत होतो. काही अनुभव आले नव्हते, काही अनुभव यायचे होते.
माझ्यासाठी.
त्यावेळेला आम्ही एक दोघंही जण इंडिव्हिज्युअली वेगवेगळं काम करतच होतो आमच्या आमच्या लेवलला. सो त्या मालिकेत काम करताना किंवा तेव्हा पल्लवीबरोबर काम करताना ज्या गोष्टींचा अनुभव आला होता त्याचं बॅगेज घेऊन जायचं नाही हे मी पहिल्या दिवशी ठरवलं होतं की ती मालिका संपली, त्याचा प्रवास संपला, त्यावेळेला जे काही चांगले वाईट जे काही अनुभव आले असतील ते तिथेच संपू. कारण मला वाटतं कलाकार म्हणून तुम्ही जेव्हा नवीन एखादा प्रवास सुरू करता तेव्हा तुमची पाटी कोरी असली पाहिजे. आधीचं काहीतरी बॅगेज घेऊन जर तुम्ही आलात तर मग घोळ होतो सगळा. सो पल्लवी बाबतीत असं काहीच मनात धरून चालायचं नाही असंच होतं. आणि इनफॅक्ट इथे आल्यानंतर आम्ही जेव्हा काम करायला सुरुवात केली, नव्याने परत एकमेकांशी जेव्हा इंटरॅक्ट करला, आम्ही बोलत तर अनेक वेळेला असतोच, म्हणजे जेव्हा काम नाही करत तेव्हा आम्ही बोलत असतोच, पण कामाच्या ठिकाणी जेव्हा एकत्र परत काम करायला सुरुवात केली त्यामुळे मला सोपं गेलं खूप जास्त, कारण ही एक वेगळी व्यक्ती होती ह्या मालिकेत जेव्हा ती माझ्यासमोर आली तेव्हा.
मध्ये मध्ये मध्ये
आणि त्याच्यासाठी डेफिनेटली तिच्या आयुष्यात घडलेले काही प्रसंग असतील किंवा ती माणूस म्हणून जास्त समृद्ध झाली असेल, पण माझ्यासमोर आलेली एक व्यक्ती वेगळी होती आणि मला असं झालं की अरे ही नवीन पल्लवी आहे आणि मला तिच्याबरोबर आता अजून मजा येते काम करायला. बाप माणूसच्या वेळेला सुद्धा खूप मजा आली होती, पण आत्ता काम करताना एक वेगळी मजा येते. सो ते जे बॉन्डिंग तू म्हणतेस ते माणूस म्हणून आम्ही एकमेकांना जास्त चांगलं ओळखू शकतो किंवा वाचू शकतो आणि आम्ही त्याबद्दल एकमेकांशी खूप वेळा बोलतो, आयुष्याबद्दल, अनुभवांबद्दल, माणूस म्हणून किंवा आयुष्य जगताना येणाऱ्या अडचणींमधून आपण काही गोष्टी ज्या शिकत असतो त्या आम्ही एकमेकांशी शेअर करतो बरेचदा आणि त्यातनं एक वेगळा बॉन्ड तयार होतो आणि तो मला वाटतं खूप महत्त्वाचा आहे या मालिकेसाठी सुद्धा आणि आमच्या दोघांच्या पर्सनल ग्रोथसाठी सुद्धा, कारण माणूस म्हणून आम्ही एकमेकांना अजून चांगलं जवळनं ओळखू शकतो. त्यामुळे
हम्म, म्हणजे अम, या आधी मला जो सुयश भेटला होता, अ, असं कधीच नाही झालं की आम्ही खूप भांडलोय किंवा आम्ही अ,
नाही, मी कधीच भांडत नाही कोणाशीच. <laughs>
मीही नाही भांडत. <laughs> आम्ही अ, असे खूप अ, वाद झालेत किंवा आमचं पटतच नाहीये वगैरे असं कधीच नाही झालं, कधीच नाही. पण तितक्या जवळही आलो नाही त्या काळात. अम, त्याच्यानंतर मध्ये काही वर्ष घडली, काय वर्ष गेली आणि खूप गोष्टी घडल्या त्याच्या आयुष्यात, माझ्या आयुष्यात, आणि अर्थात आपण अनुभवातनं अ, समृद्ध होत असतो, शिकत असतो, अ, माणूस म्हणून घडत असतो.
शिकत असतो.
अम, तसंच एक नवीन व्हर्जन मलाही सुयशचं पाहायला मिळतंय, सुयशलाही माझं पाहायला मिळतंय. अम, आता आम्ही अ, म्हणजे आमची मैत्री मला अ, वर्णन करायला आवडेल ती अशी आहे ना की आम्ही कदाचित रोज फोन करणार नाही, आम्ही अ, भेटणार नाही एकमेकांना, पण आम्ही जेव्हा जेव्हा समोरासमोर येतो ना तेव्हा एक वॉर्मथ मला मिळते. I don't know तुला मिळते का नाही. <laughs> तर एक काहीतरी कनेक्शन आहे जे आम्ही शेअर करतो आणि अ, मला खूप छान वाटतं की अनसेड आहे ते कनेक्शन. कदाचित आम्ही कधीच एकमेकांशी असं अ, बोललो नाही आहे त्या कनेक्शनबद्दल, पण आहे काहीतरी. मला खूप कम्फर्टेबल वाटतं ह्याच्याबरोबर काम करताना, हा सोबत असला की. I hope तो कम्फर्ट झोन मी पण देत असेल. अ,
म्हण रे हो, एवढं म्हणतेय मगाचपासून.
ती मी ऐकतोय सगळं, मग मी
<laughs> अ, पण हे ना
बोलेन म्हणून नाही, पण डेफिनेटली ती म्हणते that makes sense to me, कारण ती वॉर्म, तो कम्फर्ट असल्याशिवाय आम्ही दोघं आत्ता एकत्र इतका वेळ हे इंटरव्ह्यूज देताना सुद्धा अनकम्फर्टेबल झालो असतो कदाचित.
हम्म.
पण ती जे बोलतीये त्याच्यात मध्ये मध्ये मला बोलावं असं वाटत नाहीये, कारण that all makes sense to me also. म्हणजे मला ते अगदीच पटतंय म्हणून मला मध्येच तिला थांबवून अडवावं असं वाटत नाहीये, किंवा कारण ती जे म्हणते ते ॲक्च्युली मला पण म्हणायचंच आहे. सो
आणि असे मित्र असतात ना ते की आपल्याला असे अ, सहा महिन्याने भेटतात, आयुष्यात सगळं माहिती असतं ना एकमेकांच्या आयुष्यात काय चाललंय, ओके ओके पुढे मूव्ह ऑन, असा मित्र आहे हा मला वाटतं. म्हणजे आता पण आम्ही सेटवर एकत्र काम केल्यानंतर याला माहिती आहे काय काय घडलंय, मला माहिती आहे ह्याच्या आयुष्यात काय चाललंय. आम्ही शेअरिंग एक दोन वाक्याचं असेल पण फार फार तर, पण म- कळून जातं की ह्याला काय म्हणायचंय, मला काय म्हणायचंय, आणि तिथे थांबतं कन्व्हर्सेशन. पण येस, हाच बॉन्ड आहे.
प्रेक्षकांना आता असं वाटेल की यांच्या आयुष्यात नक्की घडतंय काय. आता प्रेक्षक फार उड्या मारणार आहेत की नक्की यांच्या आयुष्यात काय घडतंय. तर असं काही गॉसिप मिळणार नाही तुम्हाला.
तर अ, नाही, अजिबात नाही.
पण
तर असं छान बॉन्ड आहे आणि मला I am proud of it की आम्ही एकत्र पुन्हा काम करतोय.
डेफिनेटली. आणि मला वाटतं तुमचा हाच बॉन्ड आम्हाला ऑनस्क्रीन बघताना पण दिसणार आहे आणि त्यामुळे बघताना अजून मजा येणार आहे. पण मला आता याच नोटवर विचारायला आवडेल, एवढं छान दोघांचं बॉन्डिंग आहे, इतके वर्ष ओळखता एकमेकांना, एकमेकांबद्दलची एक अशी कोणती गमतीशीर गोष्ट आहे जी असं मला रिव्हील करायला आवडेल, जी अजून कोणाला माहीत नाही?
मला मला तर माहिती आहे, शिंक दे शिंक पल्लवी मध्येच जोरात शिंकते, तिला ती सवय आहे आणि ती ना अशी चालू शॉर्टमध्ये किंवा चालू सीनमध्ये अचानक जोरात शिंकू शकते. मला आधी एक प्रोजेक्ट आम्ही एकत्र करत होतो तेव्हा ना ते खूप डिस्टर्बिंग व्हायचं, कारण आपण काहीतरी करतोय, खूप इंटेन्सिटीने काहीतरी बोलतोय आणि समोर जोरात शिंकतोय, असं होतं की अरे काय मेरा कुछ अहमियत ही नाही आहे असं व्हायचं. पण तिची ती एक सवय आहे जी खूप गमतीशीर आहे. सो आता मला इतकी सवय झाली आहे त्याची, तर आता मी वाट बघत असतो कधी आज आता कमी झालंय ते अनफॉर्च्युनेटली, पण ती एक गमतीशीर सवय आहे मला जी तिची.
पण आता मी नाही शिंकत.
आणि एक दुसरी गमतीशीर सवय, तिला खूप गोष्टी विसरायला होतं.
आ.
सो काही वेळेला तिच्याशी चार चार वेळेला त्याच मुद्द्यावर बोलायला. एकदा तर असं झालंय, म्हटलं अगं आपण पंधरा मिनिटापूर्वी ह्याच गोष्टीबद्दल बोललो, असं ती ती तिच्या तिच्या झोनमध्ये गेली की ती गोष्टी विसरते.
एवढं?
ह्या दोन गमतीशीर गोष्टी आहेत ज्या मी I am सेटवर आल्यावर पल्लवी असेल तर I am looking forward to those things.
हे कधी घडणार?
<laughs> कधी घडणार.
गमतीशीर गोष्ट अ, खरं तर सुयश काही देत नाही रे असं काही गमतीदार. <laughs> तो फारच जास्त अ, समजूतदार आहे, त्यामुळे गमतीदार गोष्टी नाही आहेत. पण हां, मला त्याची एक गोष्ट खूप आवडते की तो अ, सेटवरच्या प्रत्येक माणसाला नावासकट ओळखतो आणि अ, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काय चाललंय हे त्याला माहिती असतं. आणि मला ते कौतुक, मला त्याचं खूप कौतुक आहे, कारण हे सगळ्यांनाच जमतं असं नाही. अ, मलाही नाही जमत कित्येकदा. मी प्रयत्न नक्की करते, पण अ, विसराळू स्वभाव असल्यामुळे <laughs> नावं लक्षात नाही राहत माझ्या. पण अ, त्यात आणि तो आठवणीनं सगळ्यांसाठी अ, काही ना काही करण्याचा नक्की प्रयत्न करतो आणि मला हा त्याचा स्वभाव भयंकर आवडतो. अम, आणि अ, खूप गोष्टी आहेत खरं तर सांगण्यासारख्या त्याच्याबद्दल, पण ही महत्त्वाची गोष्ट वाटते मला, जी माणूस म्हणून अ, आपल्याला काहीतरी देऊन जाते आणि मलाही खूप शिकायला मिळतं. कधी कधी तो अशी काहीतरी वेगळी गोष्ट करून जातो ना, तेव्हा मला प्रश्न पडतो की अरे आपल्याला का नाही सुचलं. म्हणजे अ, हा जो फरक आहे ना अ, समोरच्या माणसाकडे बघण्याचा, हा मला त्याच्याकडनं खूप शिकता येतो.
Thank you.
<laughs>
आता तुमचं मालिकेचं सगळं शूटिंग आणि सगळं चालू झालं असेल, पण तुमचा स्केड्यूल इतकं बिझी असतं की बाकीच्या गोष्टींसाठी फार कमी वेळ मिळतो आणि त्यात तुझं नाटकही चालू आहे एकीकडे आणि अ, तू तर माहिती आहे सगळ्यांना इतके छान फोटोज काढतोस आणि सतत फिरत असतो.
जंगलात भटकतोय मी. मला मध्यंतरी कोणीतरी विचारलं तुम्ही अभिनय सोडून दिलायत का, तर मला असं आलं अरे मी सुट्टीवर जाते याचा अर्थ मी काम का सोडून दिलं.
पण आता ह्या सगळ्या गोष्टी मग आता मॅनेज कशा करणार आहेस? आता नेक्स्ट ट्रिप कधी आहे तुझी? काही प्लॅनिंग असं करून ठेवलं सुट्टीसाठी?
त्यासाठी त्यासाठी मला ओशन फिल्म कंपनी, आमचे शेड्युलर अमितजी, ओशन फिल्म कंपनीची संपूर्ण टीम यांना मला मनापासून thank you म्हणायचं आहे.
शेड्युलर अमित पारकर.
कारण एक कलाकार म्हणून मी जेव्हा एका मालिकेचं शूट करतो तेव्हा त्यांना हे कळतं की ह्याला मध्ये मध्ये कुठेतरी स्वतःसाठी वेळ हवा आहे. आणि हे मी त्यांना पहिल्या दिवशी सांगितलं होतं की बाबा माझ्या आयुष्यात काही गोष्टी साठी काही गोष्टींसाठी मला माझा माझा एक वेळ हवा आहे. कारण गेली काही वर्ष मी मालिकांमध्ये काम करतोय आणि मला दिवस रात्र शूट करायला आवडतं, मी खूप वर्कहॉलिक आहे. पण ते करत असताना मला माझा माझा एक स्वतःचा वेळ हवा होता. कारण हे जे मी जंगलात भटकतोय किंवा प्राणी पक्षी जवळून अभ्यासतोय ते मी फक्त स्वतःसाठी नाही करतोय, ते मी फॉरेस्टसाठी सुद्धा करतोय आणि ते मी ह्या गोष्टीसाठी सुद्धा करतोय की आपण सगळेच जण आता ह्या गोष्टी खूप सहज ऐकतो, को एक्झिस्टन्स, आपल्याला प्राण्यांना पक्ष्यांना घेऊन पुढे जगायचं आहे, तर ते जगताना नक्की कसं जगायचं आहे बाबा, नक्की जंगल कसं असतं, नक्की प्राणी पक्षी कसे वागतात, त्यांचं बिहेवियर काय आहे, ह्याचा अभ्यास सुद्धा झाला पाहिजे. आणि वाईल्ड लाईफ फोटोग्राफी पॅशन आहेच, जे मी गेले काही वर्ष थोडंसं बंद करून ठेवलं होतं ते मी आता परत उलगडलं आहे. कारण आत्ता ती वेळ आहे, आत्ता ती गरज आहे की पुन्हा त्या सगळ्याचा अभ्यास सुरू करण्यासाठी. तर त्याचा अ, त्याचा मान ठेवून ओशन फिल्म कंपनीने मला पहिल्या दिवशी सांगितलं की तू अ, त्याच्याबद्दल निश्चिंत राहा, जेव्हा जेव्हा तुला तो वेळ हवा आहे तेव्हा तेव्हा तो आमच्याकडनं दिला जाईल. आणि आत्ता गेले दोन महिने आम्ही शूट करतोय, अ, आजपर्यंत एकदाही मला फोन करून अ, त्यांनी सांगितलं नाही की एखादी गोष्ट तुझ्या आधीच ठरलेली कॅन्सल कर. So hats off hats off to the team.
ही खूप मोठी गोष्ट आहे.
सन मराठीचं खूप खूप कौतुक आहे यासाठी की त्यांनीसुद्धा कुठल्याही पद्धतीने अ, अशा कुठल्याही पद्धतीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये किंवा अशा कुठल्याही पद्धतीच्या रिस्ट्रिक्शन्समध्ये आम्हाला अडकवलं नाही आहे. त्यामुळे ना तो एक मेंटल पीस बरोबर असल्यामुळे आम्ही अजून जास्त मन लावून काम करू शकतो. जेव्हा अ, मी एखादी ट्रिप करून परत येतो तेव्हा मी इतका फ्रेश असतो आणि माझ्याकडे सांगायला आणि शेअर करायला एवढ्या गोष्टी असतात की ते सुद्धा वाट बघत असतात की कधी हा ट्रिप संपून येतोय आणि कधी आता आपण वेगळ्या गोष्टींवरती चर्चा करतोय. सो कामाव्यतिरिक्त ह्या इतर गोष्टींचा सुद्धा साईड बाय साईड त्यामुळे देवाणघेवाण होते. सो ऑल thanks to, मी नाही मॅनेज करत आहे हे सगळं, आमचं प्रोडक्शन हाऊस आणि सन मराठी, म्हणजे ओशन फिल्म कंपनी आणि सन मराठी मॅनेज करते, त्यांच्यामुळे मी करू शकतो.
मग तू कशी तारेवरची कसरत सांभाळतीयस?
येस, मला बोलायचंय, मला बोलायचंय. अम, कलाकाराचं स्वप्न असतं एका वेळी आपलं एक नाटक सुरू आहे आणि आपण मालिकेत काम करतोय, हे स्वप्न असतं.
हम्म.
आणि माझ्या मी आत्तापर्यंत मी जे जे काम केलंय तेव्हा मला कधीच असं कधीच म-, म-, करता आलं नाही. नाटक सुरू असतं तेव्हा सिरियलमध्ये काम मिळत नाही, कारण, अ, मी समजू शकते, कारण तारखा ॲडजस्ट होणं खूप अवघड असतं. आणि, अ, आ, ब-, अ, त्यामुळे असं कधीच झालं नाही की मी दोन्ही गोष्टी एका वेळी करते. मी एकतर नाटक करत असायचे किंवा मग एकतर मालिका करत असायचे. त्यामुळे, अम, मला खूप भारी वाटतंय आत्ता ही जी माझी फेज आहे ना, अ, की मला दोन्ही करता येतंय, मला नाटकही करता येतंय, मला मालिकाही करता येते आणि खूप वेगळी मालिका करता येते जिथं मला कलाकार म्हणून माझी खूप जास्त कस लागतोय, मा-, कस लागतोय माझा. अ, सो, अ, अ, हो होतीये, अ, <laughs> कसरत होतीये, पण मला मजा येते. आणि आपण मजा करत असो ना तर मग काय झोप काय, आणि मग ते सगळं आपण आपोआप छान आपण सांभाळतो आणि आपण काम करतो. कारण हे मला, हे मी नक्की सांगते की मला अशा फेजमध्ये ना हे आठवतं की आपण जेव्हा घरी होतो, आपल्याकडे जेव्हा काम नव्हतं आणि आपण जेव्हा इतरांकडे बघायचो की यार आपल्याकडे कधी काम येणार, ही फेज मी आठवते प्रत्येक वेळी.
हम्म.
आणि मला खूप छान वाटतं की मी खूप बिझी आहे. Touchwood. <laughs>
Last but not least, मालिकेचा जो विषय आहे, जसं मगाशी तू सांगितलंस की एक वेगळी एक शक्ती असते जी आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामधून त्या क्षणी किंवा त्या सिच्युएशनमधून बाहेर काढते. ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर सगळ्यांनाच माहिती आहे अर्थात की हे क्षेत्र असं आहे की आपल्याला माहीत नसतं की उद्या इथे काय होणार आहे. ह्या क्षेत्रात आल्यानंतर इतक्या वर्षात असा कधी एखादा अनुभव आला आहे तुम्हाला की खूप अ, एक तुम्ही काहीतरी एक वेगळ्या पिरियडमधून जाता किंवा वेगळी सिच्युएशन तुमच्या आयुष्यात आली आहे आणि त्यातून तुम्ही स्वतःला ह्या सगळ्या गोष्टींमधून बाहेर काढलं किंवा तुम्हाला कोणीतरी मदत करून बाहेर काढलं?
अरे खूप वेळा, खूप वेळा, खूप वेळा असे अनुभव खूप वेळा आलेत. असे अ, म्हणजे मी अ, मी खरं तर माझ्या आयुष्यात आलेल्या प्रत्येकाचे खूप आभार मानत असतो सतत दर दिवसाला. अ, मी एक खूप पॉप्युलर फेज पण पाहिलेली आहे. अ, एक अशी फेज पाहिली आहे जेव्हा मी फक्त कॅरेक्टर्स करत होतो, अ, जेव्हा मला खूप स्ट्रगल करावं लागत होतं, अ, सगळ्यांना सतत सतत आठवण करून देत राहावं रा- राहावं लागायचं की बाबा मला काम द्या, मला काम द्या. तर ती स्ट्रगलवाली फेज पण बघितली. एक अशी फेज बघितली की जेव्हा मला काहीच करावं लागत नव्हतं, नुसतं काम येत होतं. खूप पॉप्युलर वाली, खूप पॉप्युलॅरिटीवाली ती फेज पण बघितली आहे. आणि त्या सगळ्या फेजेसमध्ये आजूबाजूची माणसं बदलताना पण पाहिलं आहे, आजूबाजूचे अनुभव बदलताना सुद्धा पाहिलं आहे. आणि काही वेळेला स्वतःबद्दल, स्वतःच्या एक्झिस्टन्सबद्दल प्रश्न तयार होतात, ते सुद्धा ती फेज पण अनुभवली आहे. म्हणजे आपण जेव्हा खूप पॉप्युलर असतो तेव्हा आपल्याला कमी प्रश्न पडतात. जेव्हा आपण खूप स्ट्रगलिंग फेजमध्ये असतो तेव्हा आपल्याला दर मिनटा मिनटाला प्रश्न पडतात की मी चुकतोय का, मी कमी पडतोय का, मला स्वतःला प्रूव्ह करता येत नाही आहे का. आणि जेव्हा आपण एखाद्या मिड फेजमध्ये असतो की दोन्ही वर खाली चालू आहे, तर तेव्हा आपल्याला स्वतःच्या एकंदरीतच एक्झिस्टन्सबद्दल प्रश्न पडतात की यार मी चुकीच्या क्षेत्रात तर नाही आलो ना, किंवा मी चुकीचा निर्णय तर नाही घेतला ना. तर गेल्या काही वर्षात, आता तेरा चौदा वर्ष झाली या क्षेत्रात, अं, गेल्या काही वर्षात अने- अशा अनेक फेजेस येऊन गेल्यात ज्यांनी खूप आनंद दिला आहे, खूप दुःखही दिलं आहे. सो त्या सगळ्या फेजेस टॅकल करताना थँकफुली ह्या इंडस्ट्रीमध्ये अशी खूप चांगली माणसं आहेत जी एकमेकांना धरून, अ, हाताला धरून पुढे अ, नेतात. म्हणजे मला, मी तर टेक्निकलीसुद्धा काही गोष्टी फेस केल्या आहेत. अ, म्हणजे आर्थिक नुकसानसुद्धा खूप, माझं घर एकदा अ, आग लागून जेव्हा जळालं होतं तेव्हासुद्धा I was devastated and I was like की काय होणार आहे आता माहिती नाही. पण त्या त्यावेळेला सुद्धा अ, ह्या अनेक अ, लोकांनी अ, ती शक्ती मला दिली आहे आणि त्यामुळे आज मी तुमच्यासमोर उभा आहे आणि जे हवं आहे ते करू शकतोय. सो असे अनेक अनुभव आलेत की अ, पण तिथे मी म्हटलं तसं एकतर तुमचं मन स्ट्रॉंग पाहिजे आणि त्याबरोबरीने तुमचं मन ओपन पाहिजे तुम्हाला जे कोणी मदत मदत करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी, अ, ते ते तरच ते वर्क होतं. आणि तशी लोकं तुमच्या आजूबाजूला असणं, तुमच्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं असतं. काही वेळेला एकट्याला काही गोष्टी कराव्या लागतात आणि त्यावेळेला कुठेही खचून जाता कामा नये. हे मला ह्या क्षेत्राने शिकवलं आहे, ह्याच्यातल्या अप अप्स डाऊन्सनी शिकवलं आहे. आणि मला माझा नेहमी प्रयत्न असतो की अ, जो कोणी नवीन मला भेटतो ना त्याला अ, माझ्याकडनं ती एनर्जी मिळावी. अ, जेव्हा केव्हा मला असं कोणीही दिसतं सेटवर किंवा नवीन कलाकारांपैकी की जे जरा जरा असे प्रश्न पडलेत त्यांना आयुष्याबद्दल किंवा त्यांना आता प्रश्न पडलेत की यार नाही होते काही वर्कआउट, तेव्हा तेव्हा माझ्याकडनं त्यांना ती एनर्जी देता यावी असा माझा नेहमी प्रयत्न असतो, कारण मी त्या फेजेसमधनं गेलो आहे. So I just want to be that person जो त्यांना चेअरअप करेल, जो त्यांना थोडीशी अजून आशा दाखवेल.
खूप घटना आपल्या आयुष्यात घडत असतात. मला वाटतं प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अप्स अँड डाऊन्स असतात आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं तो स्ट्रगल करत असतो. पण अम, माहीत नाही, पण हे नक्की आहे की मी हा अ, ही फेजही अनुभवली आहे की आपल्या अकाउंटमध्ये खूप पैसे कमी आहेत आणि आत्ता उद्याचा दिवस जाईल की नाही मला माहिती नसतं आणि तो ती वेळ असताना अचानक काहीतरी कुठून तरी राहिलेले पैसे <laughs> आपल्या अकाउंटमध्ये येतात आणि असं अ, असं होतं की ही ही काय शक्ती आहे, हे हे कुठून येतं, हे कुठून आलं? तर हे असे अनुभव मला खूपदा आलेत, खूपदा आलेत. त्यामुळे अ, मला खूप छान वाटतं की काहीतरी आहे आपल्या सोबत की जे आपल्याला सतत गाईड करतंय.
खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं आता मालिका लवकरच चालू होईल, त्यानंतर आपली पुन्हा भेट एकदा होईल, कारण तेव्हा तुम्हाला सांगायला खूप गोष्टी असतील आणि मला मालिकेबद्दल अजून विचारायला खूप गोष्टी असतील आणि अ, थोड्या अजून मला किस्से ऐकायचे आहेत, प्रँक्स ऐकायचे आहेत.
Thank you so much.
तर मला माहीत नाही तुम्ही प्रँक्स करता की नाही. सुयशकडे बघून तर मला वाटत नाही काही प्रँक वगैरे करत असेल, असा शांत असा वाटतोय तो.
आ. <laughs> नाही नाही नाही, व्यवस्थित व्यवस्थित खोडकर मुलगा आहे तो, व्यवस्थित.
<laughs> करतो हा प्रँक.
फक्त आता काय, आम्ही सगळेच आता इतक्या अम, काय म्हणतात तणावात आहोत की शूटिंग कंप्लीट करायचं आहे आणि प्रमोशन पण आहे आणि अ, आम्हाला फिरायचं पण आहे आणि आम्हाला प्रयोग पण करायचं आहे, <laughs> असं सगळं होतंय.
वेगळ्या झोनमध्ये आहेत सध्या.
सो ह्या सगळ्यात अ, आम्ही अ, अजून तरी तसा खोडकरपणा सुरू केलेला नाहीये.
हां, धमाल चालू नाही केलं अजून.
एकदा जरा <laughs> जराशा जुळलो
रुळलात की मग हळूहळू चालू होईल
एकदा मालिका सुरू होऊ दे, <laughs> मग
सुरू मग
की मग रील्स येतील, प्रँक्स येतील,
मग खूप सुरू होईल.
हा, सगळंच होईल.
सगळंच येईल. <laughs>
नाही, पण एक आहे, रील्स करणारे आमच्याकडे फार कमी कलाकार आहेत, जे चांगलं आहे ॲक्च्युली, कारण त्यामध्ये वेळ वाया जात नाही जास्त.
आ, खूप कमी आहे.
त्यामुळे आम्ही एकत्र काही ना काहीतरी करायला जास्त.
पण ते पण होईल हळूहळू.
अरे पण आम्ही एकत्र गप्पा खूप इंटरेस्टिंग मारतो, जे मला वाटतं फार कमी सेट्सवर घडतं. आम्ही सगळे कलाकार, म्हणजे माझ्या, मी मगाशी म्हटलं तसं माझ्या फॅमिलीतले जे आहेत, अंबरीश आहे, आमची
हां.
दीप्तीताई आहे,
दीप्तीताई आहे,
हो, दीप्तीताई तर
दीप्तीताईंना कुठलाही प्रश्न विचारा.
जी हो
रील्स मस्त बनवतात आणि.
हो, नाही नाही, पण तरी पण असं
जीनल आहे, मामा आहेत, सुदेश आहे, अनिरुद्ध हरीप आहे, जो खरं तर हिचा भाऊ आहे, पण आम्हीच एकत्र असतो कारण आम्ही एका मेकअप रूममध्ये असतो. आम्ही इतक्या इंटरेस्टिंग विषयांवरती गप्पा मारतो ना, त्या शूट करून जर रोज टेलिकास्ट केल्या तर त्याचा एक वेगळा पॉडकास्ट बनेल आदिशक्तीचा आमचा.
आणि फक्त <laughs>
इतक्या वेगवेगळ्या इंटरेस्टिंग गोष्टींवरती आम्ही गप्पा मारतो, जे मला खूप आवडतं.
आणि हो खरंच. आणि अ, अगदी लेडीज मेकअप रूम मध्ये पण आमच्या गप्पा इतक्या वैश्विक असतात. म्हणजे अ, दीप्तीताईंना तू कुठलाही अ, प्रश्न विचार, त्यांचं त्याच्यावरचं उत्तर तयार असतं, त्यांच्याकडे उत्तरं असतात. मला तर त्या अशा जनरल नॉलेजचं पुस्तक वाटायला लागलेत. आणि कधीच ग्रीन रूममध्ये अ, आपण ह्यावर रील करूया का अशी चर्चा कधीच मी ऐकली नाही, अ, जे मला खूप छान वाटतं. आम्ही सीनवर बोलतो, आम्ही सिनेमांवर बोलतो, आम्ही अ, पुस्तकावर बोलतो, आम्ही स्टॉक मार्केटवर बोलतो, अ, <laughs> असं काहीतरी.
ही मी नाही.
असं काहीतरी प्रोडक्टिव्ह गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल ज्याच्यावर बोलणं होतं.
स्टॉक मार्केट.
आणि मला हे आपल्या आजूबा आजूबाजूला असं वातावरण आहे ना, हे खूप छान वाटतं आणि आपण त्यात अजून घडत राहतो, शिकत राहतो.
हो,
So yes.
So reels कमी बघायला मिळतील कदाचित तुम्हाला,
पण हे मला
<laughs>
पण पॉडकास्ट होतील.
आवडलं, कारण मी हे पहिल्यांदा ऐकलंय असं की इतक्या छान अशा वेगळ्या विषयानंतर जनरली गॉसिप्स किंवा मग काहीतरी सेटवरचं हेच बोललं
अजिबात नाही, अजिबात नाही,
हे बघ,
जातं, पण ही फार भारी गोष्ट आहे.
अजिबात नाही,
गॉसिप जेव्हा सुरू होतं ना तेव्हा मी तर निघून जातो. सो मला गॉसिप फार मिळत नाही ऐकायला, पण
पण त्याच्यापेक्षा हे सगळं छान आहे ना
अजिबात नाही. म्हणजे
हे सगळं इंटरेस्टिंग.
की माहिती पण मिळते, ज्ञान पण वाढतं.
मला आम्ही सगळे एक्झॅक्टली, म्हणजे आम्ही सगळे शेअरिंग करतो, पण स्वतःबद्दल शेअरिंग करतो एकमेकांची.
हम्म.
पण आम्ही आत- मला आठवत नाही की आम्ही अ, कुठल्या तरी चौथ्या माणसाबद्दल आम्ही डिस्कस करतोय, कधीच नाही.
हो, अनिरुद्ध उत्तम बॅडमिंटन खेळतो. आम्ही मध्येच बॅडमिंटन खेळायला एकत्र जमतो. सुदेश उत्तम बासरी वाजवतो, जिनल उत्तम चित्र काढते.
चित्र काढ.
यायलाच पाहिजे आता एकदा सेटवर.
सो असे वेगवेगळ्या आर्ट फॉर्म्स पण आहेत आमच्याकडे.
ब्रेकमध्येच येणार आहे मी आता.
तर ते ये तू एखाद दिवशी ब्रेकमध्ये खूप जेवायला घेऊन ये, कारण सगळे फूडी सुद्धा आहे तिकडे.
अरे नक्की. आणि मला वाटतं तू पण खूप छान बनवतोस ना काय काय?
हो, जेवण लोकांना बनवतो असं वाटेल,
हो, आणि तो आणतो पण,
नाही.
पण येस बनवतो. पण ही सगळी मजा मस्ती आमची चालूच राहणार आहे. पण सन मराठीवरती आदिशक्ती बघायला अजिबात विसरू
हे विसरू नका. <laughs>
येस, ते एक अपील करा छान.
नका, सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ वाजता.
सन मराठीवर, फक्त फक्त आणि फक्त सन मराठीवर.
Thank you so much and wish you all the very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.